गावचा गोंधळ सगळ्यात भारी. गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
आता पहिलं तरी बरं झालं काटेरी काटा निघालं. पहिलं तरी उपसरपंच गाजर दाखवत होती, आता तर सरपंच पदाचीच आहे. आता देऊ दे राजीनामा पटकन, पाटीलला बी गोड बोलतो आता बराबर. चला.
तुमचं झालंय ते मांजरावानी बोका कसा तपतो मांजराव तसं गत आहे.
अरे ह्यालाच म्हण आहे ना, ह्यालाच म्हणतात मेंबर.
हा, बोका बराबर तपलाय उंदराव, कवा उंदीर खातो.
काटेने काटा दिसते बरोबर.
चला चला.
सागर, आज निर्णय केल्याशिवाय जायचंच नाही.
आपण ग्रामपंचायत मध्ये कुठे ओळखणार भाऊसाहेबाला?
अहो येतील ना.
आ, कुठं हुडकणार मध्ये?
कधी येतील काय?
पंचायत समितीत गेलेत की येतील की.
मग काय माहिती कसं घरी येते?
आज झालंय त्यांचं टायमिंग, येते भाऊसाहेब आता.
हा, खोटं बोलल्यात पाटलांची.
बरं हो का, सगळ्याच राहू दे, येऊ द्या भाऊसाहेब. भाऊसाहेब येस्तवर थांबू. भाऊसाहेबांनी खोटं बोलायलाच नव्हतं पाहिजे.
नव्हतं पाहिजे.
ती पण पाटलांशी, पाटलाला कोण किंमत देणार राव? काय काय माहित गावात काय चाललंय.
बर येऊ दे की आता भाऊसाहेब. भाऊसाहेब आल्याशिवाय काय करणार?
नाही नाही, येऊ देच भाऊसाहेब, येऊ देत.
बरं येऊन द्या भाऊसाहेब आले, बघू आपण.
येऊ दे का? हा?
बघू येऊन द्या भाऊसाहेबालाच येऊन द्या, बघू भाऊसाहेब आले. थांबा थांबा.
हो हो का, हो का, हो का, भाऊसाहेब आले.
हो हो भाऊसाहेब थांबा, भाऊसाहेब थांबा.
जाऊ पाटील.
भाऊसाहेब, मला एक तुम्ही सांगा, एक तर तुम्ही कामं केली नाहीतच आमची, पण तुम्ही माझ्याशी खोटं का बोलला हो?
कुठं नाही बोललो पाटील.
मग काय सरपंचांनी सांगितलंय की त्यांना दाखला बी द्यायचं नाही, चावी बी द्यायची नाही.
पण काय होतं, पंचायत समितीत महत्वाचं काम होतं घरकुलाचं, त्यासाठी मी अं, पंचायत समितीत गेलतो. साहेब जाणार आहेत बाहेर, ते काय पंधरा दिवस येणार नाहीत. त्याच्यामुळं आपलं जे काम होतं पेंडिंग ती मंजूर करून आणलेलं आहे.
झाले की मंजूर झाली का मग?
घरकुलं वीस वीस घरकुलं मंजूर झालेले आहेत.
वीस घरकुलं मंजूर झाल्यात, सरपंचांचीच झाले असतील सतरा वार्डातली.
त्यांच्याच वार्डात करणार ते, प्रश्नच नाही.
हा मग.
काय त्याच्यापाशी राजीनामा तर राजा एकदाच लिहून टाकलाय, देऊन टाकतो. काय डोक्यामागच्या हेळाक निघून जाईल. कशी सांभाळतात तीच बघतो गाव.